शहरातील आर्थिक अनियमिततेमुळे आणि व्हाईट कॉलर संचालक आणि भ्रष्ट अधिकारी यांच्या भ्रष्टाचारामुळे बंद पडलेल्या सर्व पतसंस्थेतील ठेवीदारांची तसेच नगर अर्बन बँकेतील ठेवीदारांची वज्रमुठ सभा आणि मेळावा सतरा मार्च रोजी दुपारी चार वाजता शहीद भगतसिंग स्मारक, पत्रकार चौक, सावेडी रोड, अहमदनगर येथे आयोजित करण्यात आला आहे. बंद पडलेल्या पतसंस्थेतील ठेवीदारांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांना योग्य मार्गदर्शन आणि सल्ला देण्यासाठी तसेच त्यांच्या ठेवी लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी नगर अर्बन बँक बचाव समितीच्या वतीने ही वज्रमुठ सभा आणि मेळावा आयोजित करण्यात आला आहे. तेव्हा जास्तीत जास्त पतसंस्थेतील ठेवीदारांनी यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले. यावेळी सर्व ठेवीदारांची आणि अर्बन बँकेतील ठेवीदारांसह एक समन्वय समिती गठीत करण्यात येईल. तरी सर्वांनी सहकार्य करून सभेस उपस्थित राहण्याचे आवाहन निमंत्रक धोंडोपंत कुलकर्णी, नगर अर्बन बँक, विजयराव धामणे, अण्णासाहेब पठारे, प्रवरा बँक लोणी तथा रावसाहेब पटवर्धन पतसंस्था आदींसह अर्बन बँक बचाव समितीने केले आहे.
साठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.